नमो बुद्धाय. Buddha Dhamma in Marathi podcast या चॅनलवर आपले स्वागत आहे. मी मिलिंद. याआधी आपण उत्पत्ती आणि विनाश यांचे मनन करणे श्रेष्ठ आहे हे कथावाचन बघितले. आज आपण शुद्ध मनास केलेला प्रणाम श्रेष्ठ आहे हे कथावाचन बघूया. सारीपुत्र स्थविराच्या मित्राची कथा. सारीपुत्र स्थविराचा एक मित्र होता. तो ब्रह्मलोकात जाण्याच्या आमिषाने यज्ञ करीत होता. स्थवीर सारीपुत्र एके दिवशी त्याच्याजवळ गेले आणि त्याला विचारले, काय करीत आहेस? तेव्हा त्याने सांगितले की ब्रह्मलोकात जाण्यासाठी यज्ञ करीत आहे. तेव्हा सारीपुत्र त्याला घेऊन तथागतांकडे आले व तथागतांना यज्ञाविषयी सांगितले. तेव्हा तथागत म्हणाले, ब्राह्मण, यज्ञात जीवन बर्बाद करण्यापेक्षा शुद्ध मनाने शुद्धात्म्यास केलेला प्रणाम अधिक पटीने श्रेष्ठ आहे. हा उपदेश करताना पुढे त्यांनी गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, पुण्य संपादन करण्याच्या हेतूने मनुष्याने जरी वर्षभर यज्ञ आणि हवन केले तरी ते पुण्य परिशुद्ध महात्म्यास केलेल्या वंदनाने प्राप्त होणाऱ्या पुण्याची एक चतुर्थांश सुद्धा बरोबरी करू शकत नाही. सार, परिशुद्ध व्यक्तीला केलेले अभिवादन श्रेष्ठ होय. मला आशा आहे की तुम्हाला आजची कथा आवडली असेल. पुन्हा भेटूया छान अशा नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.